श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आयुष्यात खऱ्या सुखासाठी माया असावीच लागते असं नाहीये, तर मायेनं भरलेलं मन मात्र असावं लागतं. सुंदर भाग दिलेला आहे. समर्थ म्हणाले, आपला देह हा उत्तमच आहे. या पृथ्वी तलावर जन्माला आला, परंतु जन्माला आल्यानंतर या देहाने जर कार्य केलं नाही, उत्तम प्रकारे बघा एखादं चांगलं कर्म केलं नाही, मग या देहाचं या पृथ्वी तलावर शेवटी ओझच आहे. कारण खऱ्या सुखासाठी माया असावीच लागते असं नाहीये. आता आपल्याला खरं सुख कशामध्ये प्राप्त होईल हे पाहणं गरजेचं आहे. आपण सुखासाठी इकडे तिकडे वनवन फिरत असतो, भरकटत असतो, परंतु खरं सुख कशामध्ये आहे? खऱ्या सुखासाठी श्रीमंती किंवा गरीब माया असणं आवश्यक नाहीये, तर विचार हे उत्तमाचं असणं आवश्यक आहे. आपल्या देहाची किंमत ही पैशामध्ये मोजता येण्यासारखी नाहीये. मग श्रीमंतीचा देह केव्हा, गरिबीतला देह कोणता, हे जर पाहायचं असेल तर जा श्री सद्गुरूंशी शरण. श्रीमंतीचा देह कोणता? आपल्याला मिळालेला जो नरदेह आहे आणि त्याचबरोबर या नरदेहाला प्राप्त झालेली ही संतांची शिकवण, परमेश्वराचे चरण, हेच खरं महत्भाग्य आहे, हीच खरी श्रीमंती आहे. घेऊन काय जाणार नाहीये तो, बरोबर की नाही? किती आपण नाशिवंत जरी आपण काही कमावलं ना तरी सर्व इथेच राहणार आहे. घेऊन जाणार आहोत ते फक्त शाश्वती. मग खऱ्या सुखासाठी आपली माया, ज्याप्रमाणे मायेनं भरलेलं मन, आता आपलं मनच चंचल आहे. आपलं मन समाधानी आणि तृप्त हे केव्हा होईल? जेव्हा आपल्या मनासारखं होईल तेव्हाच. एखादी व्यक्ती ज्यावेळी बोलून जाते त्यावेळी आपल्या मनाला चटकन असा बघा ते शब्द लागून जातात आणि असे शब्द ऐकल्यावर आपलं सकाळपासूनचा जो चेहरा असतो, जो मूड असतो तो खराब होतो. परंतु ज्या वेळेला बघा अशी गोष्ट आपल्याला ऐकायला मिळते, पाहायला मिळते, अनुभव येतो की त्यावेळी प्रत्यक्षात बघा असे शब्द ज्यावेळी कानावर पडतात त्यावेळी मन आपलं भरून येतं, मन तृप्त होतं, समाधानी होतं. आपल्याला अपेक्षा असतात, बाबा बाजारात गेलेले आहेत, आई बाजारात गेलेली आहे, मला येताना काहीतरी खाऊ आणतीलच अशी अपेक्षा आपण धरून बसलेलो आहोत. परंतु बाबांचे हात रिकामे, आईचे हात रिकामे जर आपल्याला पाहायला मिळाले की समाधान होणारच नाहीये, बरोबर की नाही? मग मनामध्ये राग, क्रोध, मत्सर हे उभे राहतील. मग मायेनं भरलेलं मन म्हणजे काय, नक्की काय करायचं? आपला जो स्वभाव आहे ना, जो मूळ स्वभाव, तो बदलला गेला पाहिजे. बाह्य गोष्टीवर अवलंबून राहायचं नाहीये. हा विचार आपण बघा प्रत्यक्षात पाहायला गेलो तर खरा आनंद संपत्ती आणि भौतिक सुखसोयी किंवा इतरांकडून मिळणाऱ्या कौतुकावर अवलंबून राहायचं नाहीये. आपण अवलंबून राहतो, आपण कार्य केलेले आहोत, लोक आपली वाहवा करतील, काही गरज नाहीये. खऱ्या सुखासाठी लोकांची वाहवा बघा प्रत्यक्षात ती पाहण्यासाठी आपण कार्य करायचं नाहीये. आपल्याला जे कार्य करायचं ना ते बघा स्वतः हिमतीने करायचं, कारण सोबत आपल्यासोबत कोणी आलेलं नाहीये की तू कार्य कर मी टाळ्या वाजवतोय, तू काम कर मी तुझं स्वागत करतो, असं नाहीये. आपल्याला या भूतलावर, या पृथ्वीतलावर उत्तम असं कार्य करायचं, निघून जायचंय. आपण रिटर्न तिकीट घेऊन आलेलो आहोत. परंतु आंतरिक समाधानाचं महत्त्व काय? बाह्य प्रकारे जर आपण पाहायला गेलो तर आपल्या चेहऱ्यावर सुख समाधान दिसेल. एखादा बघा प्रत्यक्षात आपलं मूड खराब होतो, एखाद्या वेळी आपण जर काम केलं नाही तर आपले सिनियर्स ओरडतात, आपले बॉस ओरडतात, बरोबर की नाही? मग असा मूड घेऊन आपण ट्रेनमध्ये प्रवास करत आहोत, त्यावेळी बघा आपलेच मित्र एखादा किस्सा, एखादा जोक असा सांगतात की आपल्या चेहऱ्यावर त्यावेळी हसू येतं, त्यावेळी आपलं टेन्शन निघून जातं.
मग मायेनं भरलेलं मन कशा प्रकारे, तर मनातून बघा आपल्याला जिद्द ही शेवटपर्यंत टिकवायची. खऱ्या सुखासाठी समाधानकारक आणि तृप्त मन असणं आवश्यक आहे. जेव्हा तुमचं मन समाधानी असेल ना, तेव्हा तुम्ही कमी साधनांमध्येही आनंदी राहू शकता. आपल्याला एवढंच पाहिजे, तेवढंच पाहिजे, हे मिळाले की मी खुश, ते मिळाले की मी समाधानी, असं नाही आहे. आहे तितके देवाचे आहे, त्यामध्ये आपण समाधानी राहिलं पाहिजे. ज्या वेळेला तुम्ही आहे तितक्यामध्ये जर समाधानी राहिलात ना, तर तुम्ही जग जिंकलात. परंतु आपण जर विचार केला, मन हेच सर्वस्व आहे ना, याचा अर्थ असा आहे की तुमच्याकडे काय आहे यापेक्षा तुमची मानसिक स्थिती, मनस्थिती कशा प्रकारे आहे हे महत्त्वाचं. आपण आपली मनस्थिती प्रत्यक्षात जर पाहायला गेलं ना, पलीकडे, शब्दांच्या पलीकडे. कारण आपल्या देहाला चालवणारा प्रत्यक्ष भगवंत आहे, परंतु मन हा असा आहे ना, मनाप्रमाणे सर्व काही आपलं बघा होत चाललेलं आहे. कारण मन हा इंद्रियाचा राजा आहे. क्षणाचाही विलंब न करता आपण मनाचं ऐकतो आणि आपल्या हातून वाईट कर्म घडतात आणि घडल्यानंतर आपण विचार करत बसतो, अरे असं काय झालं. मग शेवटी आयुष्यात खऱ्या सुखासाठी आपल्याला मायाच असावी लागते असं नाही ना. आपल्या कृतीतून आनंद कसा घेता येईल? आनंद बाह्य घटनांमधून येत नाही, तर तो आपल्या कृतींमधून किंवा दृष्टिकोनातून निर्माण होत असतो. आनंद हा साहजिकच मिळत नाही, आपल्याला चांगलं कार्य करावं लागतं. आपला जो दृष्टिकोन आहे, जसा आपण विचार करतो तसा सकारात्मक दृष्टिकोन, नकारात्मक दृष्टिकोन या दृष्टिकोनातून आपल्याला पाहायला मिळत असतं. प्रत्येक वेळेला जर आपण पाहायला गेलो तर आपण एकमेकांवर अवलंबून असतो, परंतु बाह्य गोष्टीवर लक्ष न देता आंतरिक समाधान कसं प्राप्त होईल? कारण मनाप्रमाणे एखादे जर कार्य झाले नाही तर बघा आपल्या शरीराला सुद्धा त्रास होतो आणि त्यामुळे काय होतं, आपली मनस्थिती बदलून जाते. आपला पाहायचा जो दृष्टिकोन आहे तो शेवटी बदलला जातो. म्हणून खऱ्या सुखासाठी काय आता करायला हवं? नक्कीच ना, समाधानी तर आपण होणारच आहोत. कुठलीही गोष्ट जर आपल्याला मिळाली नाही तर बघा त्यामध्ये आपण समाधानी होत नाहीये. मला ही गोष्ट हवी आहे, मग त्यासाठी आंतरिक समाधानावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. हेच तर सुखी जीवनाचं रहस्य आहे. इतरांकडून आपण अपेक्षा ठेवण्यापेक्षा खरं समाधान कशात आहे, आपलं मन तृप्त कसं होईल? जेव्हा तुमचं मन समाधानी असेल, समर्थ म्हणाले, जेव्हा तुमचं मन समाधानी असेल तेव्हा तुम्ही प्रत्यक्षात या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आनंदी राहू शकता. म्हणून मन हा इंद्रियाचा जरी राजा असला तरी मनाला सुद्धा आवर घालता आली पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.